साखर कारखान्याविरोधात संभाजी ब्रिगेड आक्रमक लाखो रुपये खर्च करून काटा चेक करण्यासाठी देण्यात आलेली गाडी धूळ खात असल्याचा संभाजी ब्रिगेडचा आरोप वजन काटा कार्यालयापासून गोकुळ दूध संघापर्यंत काढला मोर्चा साखर कारखाने आणि हे अधिकारी हातात हात घालून भ्रष्टाचार करत असल्याचा संभाजी ब्रिगेडचा आरोप साखर कारखान्यातील वजन काट्यांचं मूल्यमापन करण्यासाठी त्याची पडताळणी करण्यासाठी ते काटं बरोबर आहेत की नाही बघा बघण्यासाठी तपासण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक कोटी रुपयाची व्हॅन हायड्रॉलिक व्हॅन ह्या वजनमाप विभागाला दिलेली होती ह्या वजनमाप अधिकाऱ्यांनी कारखानदारांच्या हातात हात घातला आहे दलाली किलिया आणि कारखानदारांच्या हितासाठी हे मशीन एक किलोमीटरसुद्धा न फिरवता गोकुळ दूध संघामध्ये लावून ठेवलेलं आहे त्यामुळे आज आम्ही या इथं अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आणि त्या मशीनचं दर्शन आणि त्याचं पूजन करण्यासाठी आलो आहे आज हे अधिकारी मात्र पलपुठे निघाले लोकांना प्रश्नाची उत्तरं द्यायला नकोत म्हणूनसाठी हे पळून गेलेले कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांनी केलेला आहे इथून पुढच्या काळात आम्ही या अधिकाऱ्यांची पाठ सोडणार नाही